नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझे जे यूट्यूबच्या थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा video कशाबद्दल आहे. माझं जे चॅनल आहे ते रांगोळीचं चॅनल आहे आणि रांगोळीच्या चॅनलबद्दल मला जे एक्सपिरियन्स आले ते मी ह्या व्हिडिओतून शेअर करणार आहे. यूट्यूबला मॉनिटाईज करण्यासाठी तुम्हाला 1000 सबस्क्रायबर लागत असता आणि 4000 वॉच टाईम लागतो. हे दोन्ही क्रायटेरिया कंप्लीट झाल्याशिवाय तुमचं चॅनल मॉनिटाईज होत नाही. आणि मी रांगोळीच्याच चॅनलवर माझ्या कशा प्रकारे मी शॉर्ट्सच्या माध्यमातून सबस्क्रायबर कंप्लीट केले किंवा वॉच टाईम कसा कंप्लीट केला तेच मी आज इथे शेअर करते. तर सुरुवातीला तुम्हाला सबस्क्रायबर कंप्लीट करायचे असतात, तर त्यासाठी मी शॉर्ट्स टाकले होते. तर शॉर्ट्सच्या माध्यमातून माझे सबस्क्रायबर कंप्लीट झाले. फास्ट म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी कंप्लीट झाले. 1-2 महिने लागले मला कंप्लीट करायला. सुरुवातीला तर फॅमिली मेंबरलाच मी सबस्क्राईब करायला लावलं होतं चॅनलवरती आणि मग त्यानंतर मी शॉर्ट्स टाकायला लागले आणि शॉर्ट्समधून माझे सबस्क्रायबर कंप्लीट केले. तर 1 ते 2 महिने लागले, 2-2.5 महिन्यापर्यंत माझे सबस्क्रायबर झाले. त्याच्यानंतर मग माझा मॉनिटायझेशन करण्यासाठी मला वॉच टाईम कंप्लीट करायचा होता. तर तो क्रायटेरिया कंप्लीट करण्यासाठी मला लाँग video टाकायची गरज भासली, कारण शॉर्ट्सला एवढे मिलियनमध्ये व्ह्यूज येत नव्हते. मग लाँगच्या माध्यमातूनच मला वॉच टाईम कंप्लीट करावा लागला होता. त्यासाठी मग मी नोव्हेंबर पासनं लाँग video टाकायला सुरुवात केली आणि लाँग video हळूहळू दररोज एक टाकायची मी. हळूहळू लाँग व्हिडिओच्या माध्यमातून माझे जे वॉच टाईमचा क्रायटेरिया होता तो मी 2-3 महिने लागले त्याला, पण कंप्लीट झालेला आहे मागच्या महिन्यातच. या दोन्ही गोष्टी करण्यासाठी म्हणजे सबस्क्रायबर करण्यासाठी मी शॉर्ट्सचा जास्त उपयोग केला आणि वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी मी लाँगचा जास्त उपयोग केला. कारण आणि तसं नाही की तुम्ही लाँग टाकल्यानंतर व्ह्यूज येतीलच म्हणून, तर लाँग्स टाकल्यानंतर तुम्हाला लगेच ते video मोबाईलवरून अपलोड झाल्यानंतर तुमचे घरचे मोबाईल जे असतील, म्हणजे फॅमिली मेंबर्सचे, त्या मेंबर्सच्या मोबाईलमधून एक video 2 ते 3 वेळा बघितल्यानंतर तुम्हाला व्ह्यूज यायला लागतात. 100, 30-35 views आल्यानंतर 100 व्ह्यूज येतात, मग 100 आल्यानंतर 600 व्ह्यूज येतात. असं हळूहळू करून तुमचा video हा पुढे पास होत जातो आणि इम्प्रेशन अप होऊन जातं आणि इम्प्रेशन ग्रो करायला लागलं की यूट्यूबवरती ॲटोमॅटिक तुमचा video पुढे पाठवला जातो आणि वॉच टाईमचा जो अवर्स असतात आपले ते कंप्लीट व्हायला लागतो. वॉच टाईम हा कंप्लीट करायला मदत होते त्याच्यातून. आणि असं नाही की तुम्ही video अपलोड केला आणि मग बघणार नाही वगैरे, बघणं हे खूप गरजेचं आहे. घरातले जेवढे मोबाईल आहेत त्याचं म्हणजे फास्ट तुमचं लवकर video, एखादा video खूप चांगला असला तर होऊन जातो, पण एखादा video कधी कधी डाऊन जातो तर मग त्याचं इम्प्रेशन हाय नसतं, मग तो खाली जातो. मग तसं नाही, मग तुम्ही ते बघितल्यानंतर 100च्या पुढं व्ह्यूज गेले की तुमचं ॲटोमॅटिक तुमचा video हा पुढे जातो आणि पुढे गेल्यानंतरच तुमचा वॉच टाईम हा कंप्लीट होणार. कारण सबस्क्रायबर करण्यासाठी शॉर्ट्स तर टाकावंच लागतात तुम्हाला, पण सबस्क्रायबर लगेच होतात, पण video बघण्यासाठी वेळ लागतो. सबस्क्रायबर नुसतं तुम्ही क्लिक केलं का सबस्क्राईब होऊन जातं, पण video बघितल्याशिवाय वॉच टाईम होत नाही. त्यामुळं बघण्यासाठी वेळ पण लागतो, आपल्याला तेवढा वेळ द्यावा लागतो. आज मी जर video आज टाकला तर मी आवर्जून वेळ काढून सगळ्या मोबाईलमधून 1-1.5 तास माझा जायचा, पण मी बघायचे. का बरं? कारण मॉनिटायझेशन करायचं असेल तर वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे आणि बघितल्याशिवाय वॉच टाईम होणार नाही. प्रत्येकच्या मोबाईलमधून दोन दोन तीन तीन वेळा तरी मला तो बघावा लागायचा. म्हणजे मी बघायची नाही, असं सुरू करायची आणि बाजूला ठेवून द्यायची. पण ते हेल्पफुल ठरतं तुम्हाला वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा व video टाकल्यानंतर लगेच आजूबाजूच्या फॅमिली मेंबर्सच्या मोबाईलमधून बघा, तुमचा वॉच टाईम ग्रो होईल. आणि हे सगळं करण्यासाठी, चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी मला 1 ते 1.5 वर्ष लागलं. तर ते 1 ते 1.5 वर्ष कशासाठी लागलं? कारण वॉच टाईमच कंप्लीट होत नव्हता आणि मग ते लाँग व्हिडिओच्या माध्यमातूनच मला करावं लागलं. सुरुवातीला मी शॉर्ट्स खूप टाकून बघितले, वेळ नसल्यामुळे मी शॉर्ट्स जास्त बनवायचे, तर मग पण मग तो काही फायद्याचं ठरलं नाही माझं, कारण सबस्क्रायबर ग्रो होत होते पण वॉच टाईम ग्रो नव्हता होत आणि दोन्ही क्रायटेरिया कंप्लीट झाल्याशिवाय मॉनिटायझेशन होत नाही. त्यामुळं तुम्हाला सबस्क्राईब करायचे तर शॉर्ट्स जास्त टाका आणि वॉच टाईम कंप्लीट करायचं असेल तर लाँग video तुम्ही जास्त टाका आणि ते बघा मोबाईलमधून, तरच तुम्हाला हेल्प होईल. रांगोळीच्या चॅनलवर व्ह्यूज जास्त करून कधी येतात? जेव्हा फेस्टिवल असते, लोक सर्च करतात video, त्यावेळेस तुम्हाला जास्त video टाकायचे. कारण फेस्टिवलच्या टाईमला जर तुम्ही video कमी टाकले, त्यावेळेस तुम्ही मुद्दामून लाँग video बनवा. एक म्हणता दोन रांगोळ्या काढा आणि दोन्ही रांगोळ्या एकमेकाला अटॅच करून थोड्या मोठ्या तयार करून जास्त टायमाचा video बनवून तो अपलोड करा. जेणेकरून काय होतं ना, मग लाँग व्हिडिओच्या माध्यमातून आणि फेस्टिवलच्या वेळेस जास्त टाका, त्यावेळेस लोक जास्त सर्च करतात रांगोळी आणि मग लवकर लवकर तुमचं इम्प्रेशन हाय होतं आणि video खूप लोकांपर्यंत जातो आणि वॉच टाईम हा फास्ट ग्रो होतो. फास्ट ग्रो झाला तर तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करायला लगेच हेल्प होईल. हे मी नवीन चॅनल ज्यांचं आहे त्यांना सांगते. आणि video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनलवाल्यांना काही प्रॉब्लेम असेल, ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम मला कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. मला माझ्याकडून काही हेल्प झाली तर मी नक्की त्याच्यावरती रिप्लाय देईल. सबस्क्राईब करा, video आवडला असेल तर लाईक करा. Thank you.